मार्च महिना संपत आला तरी देखील अवकाळी पावसाचं संकट काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. देशातील अनेक राज्यांना दिवसा उन्हाचा कडाका आणि रात्री अवकाळी पावसाचा तडाखा बसत आहे. या पावसामुळे फळबागा तसंच शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अवकाळीचं संकट कधी दूर होईल असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. अशातच हवामान खात्यानं पुढील 48 तासात देशातील अनेक राज्यांना अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, उपहिमालय, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या पूर्वोत्तर आणि पूर्व भारतीय राज्यांमध्ये शुक्रवारी वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होईल असं हवामान खात्यानं सांगितलं होतं. आजपासून म्हणजे 22 मार्च ते 24 मार्चपर्यंत जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास मराठवाडा आणि विदर्भात शुक्रवार आणि शनिवार ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि वाशिममध्ये पुढील 2 ते 3 दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे.